महाराष्ट्राच्या बदलापूर आणि अंबरनाथमध्ये राजकारणात अचानक असं वळण आलंय की भाजप आणि राष्ट्रवादी पक्षाने युती करून एकनाथ शिंदेंना मोठा धक्का दिलाय. शिंदेंची शिवसेना स्वतंत्र राहिली आहे, पण भविष्यात काय घडणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. राजकारणात सतत काहीतरी नवीन घडतं आणि सध्या महाराष्ट्रात बदलापूर आणि अंबरनाथ येथे नवीन राजकीय वाटाघाटी जोर धरतीये. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी या घडामोडी महत्त्वाच्या ठरतायत, कारण यांचा परिणाम महाराष्ट्राच्या पुढील राजकीय नकाशावर दिसू शकतो. बदलापुरात भाजपचे किसन कथोरे आणि शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यातील मतभेदांमुळे भाजप आणि शिवसेना युती होणार की नाही हा प्रश्न चर्चेचा होता. मात्र पक्षप्रवेश आणि राजकीय हालचाली सुरू असताना भाजपने राष्ट्रवादी पक्षाशी युती केली, जी एकनाथ शिंदेंच्या गटासाठी मोठं आव्हान ठरली आहे. मागील आठवड्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी किसन कथोरे यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. अधिकृत माहिती प्रकरण विकास कामांच्या संदर्भात असल्याचं सांगितलं जात असलं तरी युती संबंधित काही निर्णायक चर्चाही झाल्या असतील. तिथेही राष्ट्रवादी पक्ष मजबूत होत आहे. शरद पवार यांच्या गटातील नेते सदाशिव पाटील आणि अजित पवारांच्या गटात प्रवेश केला असून त्यांना अंबरनाथचे शहराध्यक्ष पदही देण्यात आले. भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांनीही याला अभिनंदन दिले असून दोन्ही पक्ष युतीसाठी सकारात्मक असल्याचे सांगितले. ही घडामोडी देखील महायुती सरकारच्या पुढील राजकारणासाठी मोठे संकेत देत आहे, कारण शिवसेना स्वतंत्र राहून स्वतंत्र लढाई करणार आहे. प्रतिष्ठित नेते आणि मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदेंना स्थानिक पातळीवर भाजप राष्ट्रवादी युतीने मोठा पॉलिटिकल सेटबॅक दिलाय. बदलापूर आणि अंबरनाथ सारख्या जिल्ह्यांमध्ये शिवसेना स्वतंत्र लढत आहे, ज्यामुळे शिंदेंना कडक मुकाबला करावा लागणार आहे. ही परिस्थिती महायुती सरकारच्या राजकारणावर निश्चितपणे परिणामकारक ठरणार आहे. भाजप आणि राष्ट्रवादी पक्षांच्या युतीमुळे शिवसेना शिंदे गटाच्या राजकीय वाटचालीवर मोठा प्रश्नचिन्ह आलाय. शिवसेना स्वतंत्र राहिली तरी बाजूला पडलेले मतदार आणि पक्षाची विभागणी वाढणार आहे. स्थानिक निवडणुकीत युती होणार की स्वतंत्र लढाई होईल हे स्थानिक कार्यकर्त्यांच्या भूमिका ठरवतील. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार अजून सक्षम होण्याचा प्रयत्न करतायत. 2025 नंतर महाराष्ट्राचा राजकीय रंग कसा राहील यावर युतीचे ठळक परिणाम दिसतील. बदलापूर व अंबरनाथ मधले हे राजकीय खेळ महाराष्ट्रातील पुढील निवडणुकीसाठी निर्णायक ठरतील. एकनाथ शिंदेंना असलेला धक्का किती काळ टिकेल, भाजप राष्ट्रवादीची ही युती आणि शिवसेना स्वतंत्रपणे लढल्यास काय परिणाम होतील? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.